काळ्या मसाल्यामध्ये आम्ही मटकी, शेवभाजी, जामून मसाला या तीन चार डिशेस देतो. म्हणजे अस्सल कोल्हापुरी चव ही हॉटेल मराठाची एक टॅगलाईन जी आहे, तो आम्ही पूर्ण मसाला जो आहे आमचा हा कोल्हापूर सांगलीचा आहे. आपल्यासमोर ही आहे स्पेशल व्हेज थाळी, पोटभर.
मित्रांनो नमस्कार, मी सध्या आलो आहे छत्रपती संभाजीनगर शहराजवळील वाळूज बजाजनगरामध्ये. तर आपण सध्या कोलगेट चौकातील हॉटेल मराठामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून खास व्हेजमध्ये तुम्हाला कुठले कुठले खाद्यपदार्थ मिळतात हे समजून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी रोहित खैरे, या हॉटेलचा ओनर आहे. Waluj M I D C संभाजीनगरमध्ये आम्ही गेल्या चार वर्षापासून कामगार वसाहतीमध्ये अगदी अल्पदरामध्ये हे व्यवसाय करत आहोत. सर्वप्रथम आपले खूप आभार, आपण आमच्या हॉटेलला भेट दिली. यापूर्वी आपण दोन वर्षापूर्वी भेटलो होतो. तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला फार छान प्रतिसाद भेटला, त्याबद्दल shivar food चॅनलचे खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतो. दोन व्हिडिओ तुम्ही केले होते, ज्यामध्ये तुम्ही आमचे व्हेज आणि नॉन व्हेज डिशेस दाखवले होते, त्यावर आम्हाला प्रचंड प्रतिसाद आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाला. त्यानंतर आता आम्ही जसे जसे एक एक पाऊल आपण पुढे टाकत चालतो, त्याप्रमाणे आम्ही हॉटेलचं सेटअप हळूहळू हळूहळू वाढवला आणि आता तुम्ही पे पाहाल तर आम्ही फॅमिलीसाठी आता स्वतंत्र ग्राहकांच्या आग्रहास्तव आणि ग्राहकांनी आम्हाला दिलेल्या सजेशन सूचनेनुसार आम्ही आता स्वतंत्र हा फॅमिली हॉल केलेला आहे. या ठिकाणी फॅमिली, ज्या व्यक्तीसोबत फॅमिली आहे त्या व्यक्तींनाच येथे बसण्याची मुभा दिली जाते आणि फॅमिलीला जेवढं चांगल्या प्रकारे देऊ, कारण की काय व्हायचं, बरेचसे लोक आपल्याकडून पार्सल घेऊन जायचे आणि ते म्हणायचे की तुमचं जेवण खूप चांगलं आहे, परंतु आमच्या फॅमिलीला इथे यायचे, म्हणून आपण हा नव्याने आता हा फॅमिली सेक्शन चालू केलेला आहे. तर आता व्हेजमध्ये जर आपण पाहायला गेलो, आता आपण व्हेज पाहतोय, तर व्हेजमध्ये गेल्यानंतर आम्ही आता व्हेज थाळी देतोय, साधी व्हेज थाळी आणि एक स्पेशल व्हेज थाळी. तर आपल्यासमोर ही आहे स्पेशल व्हेज थाळी. यामध्ये पनीर काजूची भाजी, सुकी मिक्स व्हेज किंवा बैंगन, दाल, राईस, पापड, स्वीट, रायता, शेवभाजी, भात, रोटी, चपाती, भाकरी, पोटभर.
बरं.
कसं असतं आमच्याकडे हा जो Waluj M I D C area आहे हा कामगार वसाहत आहे आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे खूप चांगले व्यावसायिक देखील लोक आहेत. त्यामुळे आम्ही दोन थाळ्यांचं व्हेरिएशन ठेवलेलं आहे, एक साधी व्हेज थाळी आणि एक स्पेशल व्हेज थाळी. आणि त्यानंतर स्पेशल डिशेसमध्ये पाहायला गेले तर पनीरची भाजी आहे, काजूची भाजी आहे, व्हेज शेवगा आहे. त्याच्यानंतर काळ्या मसाल्यामध्ये आमची प्रसिद्ध अगदी काळा मसाला जो आहे, काळा मसाला हा आम्ही स्वतः घरी बनवतो काळा मसाला.
बरं.
तर काळ्या मसाल्यामध्ये आम्ही मटकी, शेवभाजी, जामून मसाला या तीन चार डिशेस देतो. आणि बाकीचं जे ओव्हरऑल जर पाहिलं तुम्ही तर आमचा जो मसाला आहे हा पूर्ण हा आमच्या सांगलीवरनं येतो. म्हणजे अस्सल कोल्हापुरी चव ही हॉटेल मराठाची एक टॅगलाईन जी आहे, तो आम्ही पूर्ण मसाला जो आहे आमचा हा कोल्हापूर सांगलीचा आहे. इथला आम्ही कुठलाही मसाला यूज करत नाही. आणि कोल्हापूरला कसं आहे, आमच्या मामाचं गाव असल्यामुळे तो मसाला तिथे अगदी तयार केला जातो घरगुती पद्धतीने आणि तो आम्ही इथे ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करतो.
बरं.
या फॅमिली सेक्शन गेल्या पंधरा दिवसापासून मी सुरू केलं. छोटेखानी म्हणलं एक फॅमिली, छोटी फॅमिली जर विचार केलं की त्याचे दोन मित्र आणि त्याचे शेजारी वगैरे मिळून अशी एक पाच पंचवीस ते या ठिकाणी आपल्याला चाळीस लोकांची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अच्छा.
म्हणजे छोटी फॅमिली म्हणल्यानंतर एक कमी बजेटमध्ये आणि मुलांच्या हट्टापायी जर आपल्याला काही कार्यक्रम करायचा आहे तर तो या ठिकाणी झाला पाहिजे. वाढदिवस साजरा करताना त्या व्यक्तीच्या खिशाला देखील परवडलं पाहिजे, या हिशोबाने आणि एक एक व्यवहाराने आपण हे हॉटेल चालवत आहोत.
हं, हं.
आणि या ठिकाणी तुम्ही एक तीस पस्तीस लोकांचा चांगल्या प्रकारे कार्यक्रम करू शकता.
बरं.
कर्मचारी वर्ग जो आहे आमचा हा जवळपास घरचा आहे, जे की आमचे नातेवाईक आहेत. गेल्या चार वर्षापासून माझ्याकडे एकही माणूस सोडून गेलेला नाही किंवा की बुवा सर मला तुमचं जमत नाही किंवा तुमच्याकडचं काम पटत नाही म्हणून कोणीही सोडून गेलेलं नाही. अगदी हॉटेलच्या सुरुवातीच्या दिवसापासून ते आज तागायत माझ्याकडे तेच लोक आहेत आणि तेच कर्मचारी काम करतात. आणि या ठिकाणी सर्वात मोठा आधार जो आहे ते म्हणजे आमचे वडील. आमचे वडील बजाज कंपनीमध्ये नोकरी करतात आणि त्या नोकरीच्या व्यतिरिक्त ते मला या व्यवसाय चालवताना मदत करतात.
मदत करतात.
माझे वडील मला मदत करतात, छोटा भाऊ आणि वडील.
मदत करतात.
आमच्याकडे आता जवळपास एम I D C एरियामध्ये बरेचसे बाहेरचे लोक येतात आणि मला तुमचे व्हिडिओ पाहून फोन करतात, सर आपली हॉटेल कुठे आली, कसं यायचं. तर मी त्यांना सांगू इच्छितो, अगदी वाळूज गावापासून पुढे आल्यानंतर पंढरपूर ओएसिस चौक लागतो. त्या ओएसिस चौकानंतर आपण डाव्या हाताला जर टर्न घेतला तर अगदी दहा मिनिटाच्या रस्त्यावरती आपलं हॉटेल मराठा कोलगेट चौक या ठिकाणी हॉटेल आहे. कुठेही तुम्हाला असं अस्वच्छ दिसणार नाही आमच्या हॉटेलमध्ये की तुम्ही अस्वच्छ दाखवा की बुवा सर तुमच्या इथे घाण पडलेली आहे किंवा काय. तसं पाहायला गेलं तर मला खूप लोकांची मागणी आहे की तुम्ही होम डिलिव्हरी देत जा, परंतु वेळेअभावी म्हणा किंवा स्टाफच्या एक कमतरतेमुळे काय होतं, बाहेर गेल्यानंतर त्या माणसाचा वेळ पुष्कळ जातो. तर आपण स्विगी आणि झोमॅटोला आपली हॉटेल टाईप केलेली आहे, तर स्विगी आणि झोमॅटोला आपल्याला चांगल्या प्रकारे पार्सल्स जातात आणि ज्या लोकांना घरी बसल्या बसल्या पार्सल्स मागवायचे जवळपासच्या एरियामध्ये हॉटेल मराठा नावाने आपलं पेज आहे, त्या पेजला त्यांनी भेट द्यावी आणि ऑर्डर द्यावी. आपल्याकडे सकाळची सुरुवात ही आठ वाजता होते हॉटेलची. तर आपल्याकडे सकाळी नाश्त्यासाठी आठ वाजता अगदी गेल्या एक वर्षापासून आम्ही चालवत आहोत. आमच्याकडे स्पेशल मिसळ आणि पुणेरी मिसळ साधी, आपण जी की पुण्याला जात असताना सरदवाडी जे गाव लागतं आपल्याला, त्या सरदवाडी गावात जर गेलो आपण आणि तिथली जर मिसळ पाहिली तर अगदी तिथली मिसळ जी आहे ती आता तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळणार आहे. तर त्या मिसळमध्ये अगदी तुम्ही चव करावी आणि मला सांगावी की सर ही चव पुण्याची नाही, कारण की आमचा जो फरसाण आणि चिवडा जो आहे हा पूर्ण हा सरदवाडीवरून येतो.
अच्छा. अच्छा.
सरदवाडी आमच्या नातेवाईकांचं गाव आहे, त्याच्यामुळे आम्हाला अगदी दर आठ दिवसाला किंवा एक पाच दिवसाला मला फरसाण तिथनं शेव चिवडा अवेलेबल होतो.
बरं. तर मित्रांनो, तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर शहरातील रहिवासी असाल किंवा बाहेर गावावरून तुम्ही इथे येणार असाल तर वाळूज बजाजनगरातील कोलगेट चौकातील हॉटेल मराठाला व्हिजिट करा आणि खास ज्या व्हेज थाळ्या आहेत किंवा व्हेजमधले जे वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.